raju shetty हे भुलवत आणि झुलवत ठेवणारे नेते आहेत. raju shetty यांनी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही दगडावर हात ठेवला आहे. मात्र त्यांचं हे कारस्थान जनतेने ओळखलं आहे. raju shetty यांना पुन्हा मतदार नाकारतील आणि एक हजार एक टक्के पुन्हा मी खासदार होणार अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे खासदार dhairyasheel mane यांनी दिलेली आहे.
माझे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत, म्हणजे आईंच्यापासून त्यांचं ते माझ्यापर्यंत आमची स्पर्धा ही राजकीयदृष्ट्या त्या ठिकाणी चालूच आहे. पण त्यांची जी भूमिका बदलण्याची पद्धत आहे, दरवेळी ते वेगळ्या भूमिकेमध्ये जातात. आत्तासुद्धा एका बाजूला ते महाविकास आघाडीमध्ये मी जाणार नाही या ठिकाणी म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला संजय राऊतांशी चर्चा करायला कशाला जातात हा प्रश्न यक्ष प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला बी जे पीच्या काही वरिष्ठ नेत्यांशी जाऊन चर्चा करतायत की यदा कदाचित मी जर निवडून आलो तर मी तुमचाच आहे. म्हणजे दोन्ही दगडावर हात ठेवत खऱ्या अर्थानं आपली राजकीय पोळी भाजायचा प्रयत्न एक त्या ठिकाणी त्यांच्या परीनं ते त्या ठिकाणी करतायत. एक हजार एक टक्के मारा माझ्या मनातल्या ज्या या ठिकाणी संकल्पना आहेत त्या मी आत्ता सुरुवात केली, आत्ता मी त्याचा रोडमॅप ठेवला आहे आणि संकल्पपूर्ती व्हायला अजून काही या ठिकाणी वेळ असतो.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.